नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत छान अशी एक वाटी दुधापासून एक मस्त स्वीटडिश कशी करायची याचं व्हिडिओ म्हणजे रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. तर त्यासाठी मी काय काय केलेलं आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्ध वाटी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे, ते व्यवस्थित मिक्स करत आहे. तर मंडळी, खूप इझी म्हणजे एकदम इझी अशी रेसिपी आहे आणि ज्यावेळेस मला गोड खावंसं वाटेल, घरात काही गोड नसेल तर त्यावेळेस तुम्ही रेसिपी नक्की बनवू शकता. आणि तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. त्यानंतर मी त्याच वाटीने अर्ध वाटी गूळ जो आहे बारीक किसून घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही गूळ जास्त घेतला तरी चालेल, पण तुम्हाला गोड जर जास्त आवडत असेल तर तुम्ही गूळ आवर्जून जास्त टाका, छान लागते गूळ म्हणजे गोड बर्फी पण. पण आमच्या घरात गोड कमी खातात, त्याच्यामुळे मी थोडं कमी टाकलेलं आहे, म्हणजे अर्धीच वाटी, पण तुम्हाला आवडत असेल तुम्ही जास्त घातलं तरी चालेल. आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर खूप छान आणि एकदम इझी आहे. ज्या म्हणजे तुम्ही म्हणतात ना आपल्याला कच्चं दूध ज्यावेळेस आणतं त्याची बर्फी कशी बनवतो त्या प्रमाणे ही बर्फी लागते, खूप छान लागते ही बर्फी. आणि ज्यावेळेस आपल्याला खावंसं वाटेल खरवस वगैरे ते कच्च्या दुधाची बर्फी, तर त्यावेळेस मी नक्की ट्राय करून बघा. जोपर्यंत गूळ असा विरघळतोय दुधामध्ये तोपर्यंत आपण कढईमध्ये 3-4 ग्लास पाणी तापत ठेवायचं आहे. त्यानंतर एक ज्या ताटात आपण वाफवणार आहोत ही बर्फी त्यासाठी आपण तूप लावून घ्यायचं त्या ताटाला. तुम्ही कोणतंही तुमच्याकडं कोणतंही भांडं वगैरे असं केकचं वगैरे त्याच्यामध्ये केलं तरी चालेल, पण एक लक्षात ठेवा कढईमध्ये पाणी भरपूर घालायचं आणि माझ्या कढईमध्ये हे ताट जे आहे परफेक्ट बसायचं, मी खाली स्टँड वगैरे काही ठेवलेलं नाही आहे, तुम्ही स्टँड वगैरे ठेवून केलं तरी चालेल. त्यानंतर मी त्याच्यामध्ये वेलची घातलेली आहे बारीक दळलेली 1 चम्मच. तर वेलचीने खूप छान चव लागते, वेलची आवर्जून घालायची, ती स्किप बिलकुल नका करू, आवर्जून वेलची घाला त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करून द्या. आणि जर वेलचीचा फ्लेवर उतरस्तोवर आणि गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळस्तोवर आपण ते हलवत राहायचं आहे, थोडा वेळ ठेवायचं आहे. तर खूप छान आणि एकदम पटकन झटकन होती रेसिपी. आणि अजून अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. ती बर्फी जी आहे खूप छान लागते आणि खूप छान बनते पण, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला नक्की ही बर्फी आवडणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता ज्या ताटाला तूप लावलं आहे त्याच्यामध्ये आपण जे दूध आहे ते गाळून घ्यायचं. काय गुळामध्ये कधी कचरा वगैरे असतो, त्याच्यामध्ये दूध जे आहे आपण गाळून घ्यायचं आहे. आणि गाळल्यानंतर कढईतलं पाणी ज्यावेळेस गरम होईल, थोडंफार उकळायला लागेल त्यावेळेसच ते ताट आपण कढईवर ठेवायचं. तुम्ही बघू शकता माझं परफेक्ट कढईला बसतं म्हणून खाली स्टँड वगैरे काही ठेवलेलं नाही, पण तुमचं बसत नसेल तुम्ही स्टँड ठेवला तरी चालेल. आणि झाकण ठेवून आपल्याला कमी याच्यावर 15-20 मिनटं ते शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत काय करायचं आहे, मी थोडंसं खोबरं किसून घेतलेलं आहे, त्यानंतर काजू बदाम पण थोडेसे बारीक करून घेतलेले आहे आपल्याला बर्फीवर टाकण्यासाठी. आपण जर आधी टाकले असते तर ते खाली गेले असते, दुधात मिक्स झाले असते. त्याच्यामुळे आपण काय करायचं, 15-20 मिनटं शिजली का बर्फी आपली त्यानंतर मग आपण ते वरतून खोबरं असं पसरून सर्व साईडला पसरून टाकायचं आहे. त्यानंतर काजू बदामचे बारीक केलेले काप पण आपण असे पसरून टाकायचे आहे. खूप छान चव लागते याच्याने, खूप तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि छान मस्त फ्लेवर येतो, खोबऱ्याचा पण खूप छान फ्लेवर येतो. तुमच्याकडं ते विकतचं खोबरं येतं ना एकदम बारीक केलं ते टाकलं तरी चालेल तुम्ही. त्यानंतर मी याच्यावर केशर पण टाकणार आहे. तुमच्याकडे केशर असेल तर नक्की आवर्जून टाका, केशरने पण खूप छान चव लागते आणि त्याचा म्हणजे तो कलर असतो ना तो पिवळसर, तो केशर ज्यावेळेस विरघळतो त्यावेळेस तर तो कलरही खूप छान दिसतो बर्फीवर. तर तुमच्याकडे केशर असेल तर आवर्जून तुम्ही या बर्फीवर टाका, खूप छान लागतं. त्यानंतर काय करायचं आहे, ते टाकल्यानंतर परत आपण 15-20 मिनटं ते चांगलं कमी याच्यावर शिजू द्यायचं आहे. म्हणजे दोन्ही मिळून कमीत कमी आपल्याला ही बर्फी अर्धा तासवरती अजून 5-1 मिनटं आपल्याला ती व्यवस्थित शिजवायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली बर्फी तयार झालेली आहे, खूप छान लागते. मी सुरी घालून चेक करते, तेवढं ओलसर असं येत नाही आहे. मी चेक करते तरी पण मला थोडंफार असं वरती ओलावा वाटतं, म्हणून मी परत 5-1 मिनटं ते झाकण ठेवून शिजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता पण केशर पण विरघळलेलं आहे, केशराचा कलरही उतरलेला आहे, त्याच्यावर खूप छान दिसते आपली बर्फी. तुम्हाला ज्यावेळेस नक्की गोड खावंसं वाटेल आणि कमी याच्यात काहीतरी बनवावंसं वाटत असेल तर नक्की बर्फी ट्राय करा. खूप इझी आहे करायला आणि खूप सोपी आहे. तुम्ही 5 मिनटं अजून ठेवत आहे, म्हणजे कमीत कमी 30-35 मिनटं ही बर्फी करायला वेळ लागतो आपल्याला गॅस शिजवायला. तर नक्की तुम्ही करून बघा. आणि त्यानंतर ती गार थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या पाडायच्या आहे. आता तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड केला तरी चालेल, पण माझ्याकडून नेमकी कट करतानाचा व्हिडिओ शूट नाही झाला, पण तुम्ही व्यवस्थित थंड झाला त्याच्या वड्या पाडा तर खूप छान लागतं या वड्या. नक्की ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त अशी दुधाची बर्फी मस्त खायला या. Thank you.